हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चना डाळ करून दाखवत आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, मी रस्सा चना डाळ करणार आहे बरं का. हे अर्धा पाऊण घंटा अगोदर भिजवली, तेव्हा छान भिजते. हे आता अर्धा पाऊण घंटा अगोदर भिजवली, नकाने तुटत नाही पण भिजली छान. तर आता ह्याच्यामध्ये ना टाकायला साहित्य, ह्याच्यामध्ये मी मीठ टाकले थोडं, म्हणजे आतपर्यंत जाते मीठ शिजताना कुकरमध्ये. म्हणून कधी पण चना डाळमध्ये मटकीमध्ये थोडं मीठ टाकायचं. वरून मीठ टाकलं तरी चालतंय, पण मध्ये थोडं मीठ गेलं ना की खूप टेस्टी लागते. आणि मटकी भिजवताना जरी तुम्ही मटकीमध्ये मीठ टाकलं तरी चालतंय बरं का. मीठ भिजवायला उन्हाला ठेवतो ना आपण भिजवायला, तेव्हा दोन तीन घंटे अगोदर जरी मीठ टाकलं चना हरभऱ्यामध्ये मटकीमध्ये तरी खूप टेस्टी लागते बरं का. असंच मीठ टाकलेलं आणि असं मधून मीठ टाकलेलं वेगळं लागतं. आता हे कोबूची करायची बरं का मला, हे कोबल पत्ता कोबू हे का बारीक बारीक चिरून घेतली. हे फ्रेश कोथिंबीर आहे, हे हिरवी मिरची आहे, हिरवी लाल झाली माझ्याकडे आता ती. आणि हे कांदा आहे, लसूण पाकळ्या घेतल्यात मी तीन, का लसूण पाकळ्या घेतल्यात मी इथं तीन तुकडे करून, का कढीपत्ता घेतलाय. आता हे काय करणार आहे, कोबू ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि कुकरमधून शिजवून घेणार आहे. चना डाळ काय होती कुकरमध्ये शिजवल्याशिवाय चांगली नाही ना शिजणार ती आता. आणि कांदा भाजून टाकणार आहे, आज मी कांद्याची पेस्ट नाही करणार, कांदा भाजून टाकणार आहे. कांदा टोमॅटो, टोमॅटो एवढं लागत नाही, थोडं टाकणार आहे, अर्धं टाकणार आहे. दोघा तिघाच्या भाजीला जास्त लागत नाही टोमॅटो, मग रस्सा खूप होतोय जाड जाड. हे तुम्ही ह्याची पेस्ट पण करून टाकली तर जमते बरं का. ह्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे टाकायचे, थोडं खोबरं टाकायचं आणि भाजून घ्यायचं हे सगळं, टोमॅटो हे सगळं भाजून घ्यायचं आणि भाजून घेऊन त्याची पेस्ट करायची आणि परत फोडणीमध्ये आणखीन भाजायची, म्हणजे पेस्ट चांगली लागते. आता हे काही आता ह्याच्यामध्ये आणखी थोडं पाणी टाकून आणि हे झाकण लावून आता ह्याला मी शिजायला ठेवणार आहे. हे भात आहे. आता हे बघा, हे वरणासाठी मी फोडणी ठेवली. वरण हे वरणासाठी नाही, डाळ चना, ते हरभऱ्याची डाळ करायची ना चना डाळ, त्याच्यासाठी फोडणी ठेवली मी. आता तेल गरम ठेवले, अजून तेल गरम झालेलं नाही. डाळ शिजली, कुकरमधून काढली नाही अजून. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये सुरुवातीला मोहरी टाकायची. जीर जर टाकले तर जळून जाते बरं का. आता बघा तेल गरम झाले, ह्याच्यात मोहरी टाकली सुरुवातीला. मोहरी छान तळतळायली आता. आणि हो का जिरे टाकले मध्ये.
नेमका मोहरी जिरे चांगले तडतडलेत. आता ह्याच्यामध्ये मी कांदा टाकते. कांदा चांगला भाजून घेते. कांदा चांगला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये ना टोमॅटो टाकते. आज मी शेंगदाण्याचं कूट आणि भाजलेलं भाजलेलं बेसन टाकून मी भाजी करणार आहे. हो का, चांगलं भाजायला. छान कांदा भाजायला. कांद्यामध्ये थोडं मीठ टाकते. डाळीमध्ये पण टाकले का, वरणामध्ये सुद्धा मीठ टाकले मी. शिजताना डाळ त्यामध्ये मीठ टाकले, ह्याच्यामध्ये थोडंच टाकले बरं का. तुम्ही पेस्ट करून सुद्धा भाजी करू शकता, तुम्हाला रस्सा जास्त पाहिजे असेल तर. माझ्याकडे रस्सा जास्त पाहिजे नाही म्हणून मी अशीच करायला. कांदा चांगला भाजलाय. कढीपल्ला आणि क कढीपत्ते आणि लसूण मागून टाकणार आहे. आता हिरवी मिरची टाकायला. कढीपाला काय होईल, आता टाकला की करपून जाईल कढीपाला पूर्ण. आता हिरवी मिरची टाकली. आणि रस्सा जर पाहिजे असेल जास्त आपल्याला एकदम, तर काय करायचं, शिजलेली डाळ असते ना हरभऱ्याची, मिक्सरमधून काढायची थोडी. आता हो कढीपाला टाकलाय आणि लसूण टाकलाय.
आता ह्याच्यामध्ये ना थोडे टोमॅटो टाकते, जास्त नाही टाकणार टोमॅटो, मी थोडे टाकणार. डाळ शिजली ना त्याच्यामध्ये मी हळद पण टाकली आणि मीठ पण टाकलं, म्हणून ह्याच्यामध्ये मीठ कमी टाकायचं, हळद टाकणार नाही. आता हे चांगलं शिजते. परत ह्याच्यामध्ये मस्त काळा मसाला आणि थोडी लाल मिरची टाकायची. मी आज आमरस केलाय ना, आमरसाबरोबर खायला ही भाजी खूप छान लागते. जास्त पातळ नाही करायची. आता हे टोमॅटो चांगला शिजू द्यायचा. टोमॅटो चांगला शिजला तर चव येते बरं, नाहीतर चव येत नाही भाजीला. आणि टोमॅटो टाकलाय म्हणून दोन दोन चुटकी साखर टाकायची, म्हणजे टोमॅटोचा जास्त आंबटपणा येत नाही. आजकाल टोमॅटो आंबटच येईल का, असं चवीला चांगले येत नाही टोमॅटो इतके. आणखीन शिजवायला, त्याला शिजायला पाच मिनिटं. आता हो का छान शिजले बरं बरं का, टोमॅटो पण छान शिजले. आता त्याच्यामध्ये ना मसाले टाकते थोडे, काळा मसाला थोडासा टाकला, लाल मिरची टाकली थोडी आणि धने जिरे पावडर टाकले थोडं, अर्धा अर्धा चमचा सगळं टाकलं. मीठ टाकलंय म्हणून मीठ टाकलं नाही. रस्सा चांगला व्हावा म्हणून थोडं बेसन घेते मी भाजून ह्याच्यामध्ये, छान भाजतं ह्याच्यामध्ये बेसन. आता असं भाजून घ्यायचं बेसन, रस्सा चांगला होतोय. आणखीन थोडं टाकलं तर सुद्धा जमतंय, नाहीतर मग मिक्सरमधून थोडी डाळ काढायची शिजलेली आणि ती टाकायची, रस्सा छान होतोय एकदम. आता ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे बरं का अगोदर, म्हणून मी काही टाकणार नाही आता. हो का, भाजी छान शिजली, हो का, छान शिजली डाळ. तुम्हाला जर डाळ आणखीन ह्याच्यापेक्षा जास्त शिजवायची असली तर त्याच्यामध्ये काय करायचं, थोडा सोडा टाकायचा. आता हो का किती छान आलं हो का, बायडिंग आली, चांगली आली आहे कशाला बायडिंग. हो का. आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकणार आहे आणि शिजवणार आहे ह्याला थोडं. हे कोथिंबीर पण मी मध्येच टाकणार आहे, वरून टाकलेली मला आवडत नाही, मध्ये टाकली की सुगंध छान येते. आता ह्याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट आणि पाणी घालणार आहे मी. पाणी आता हो का बायडिंग आलं आहे त्याच्याने. आणि रसाबरोबर काय जास्त आमरस आहे ना, त्याच्याबरोबर काय जास्त रस्स्याची भाजी लागत नाही. आणखीन थोडंसं पाणी टाकून आणखीन ह्याला पंधरा मिनिट शिजवून घेणार आहे, का तर थोडी डाळ मला निबर वाटायली म्हणून शिजवून घेणार आहे. डाळ चांगली शिजली तरच ते भाजी छान लागते बरं. माझ्याकडं मिरची कमी असती म्हणून कलर असा दिसते. हळद पण कमी टाकते मी, उन्हाळ्यात हळदीने ॲसिडिटी होती जास्त. आम्ही तेल पण कमी खातो, त्याच्याने असं तरी दिसत नाही त्याच्यावर. हे बघा शिजून किती छान झालं, मस्त त्याला तेल पण सुटलं. हो का, जेव्हा भाजीला तेल सुटते तेव्हा आपल्या लक्षात येते की भाजी शिजली. माझ्याकडे तिखट नसते ना, म्हणून तुम्हाला भाज्या अशा दिसतात. तिखट आम्ही दोघंही खात नाही.
तुम्हाला जर माझी ही हरभऱ्याच्या डाळीची रस्सा भाजी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीन रस्सा करण्यासाठी ही डाळ आहे ना, ती डाळ मिक्सरमधून काढून टाकू शकता थोडीशी, तरी रस्सा छान होतोय बरं का. नाहीतर मग बेसन घालायचं फोडणीमध्ये भाजताना. धन्यवाद.